शिवजयंतीनिमित्त शहरातून भव्य मिरवणूक, डीजेच्या तालावर थिरकली तरुणाई. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या मिरवणुकीला दुपारी 4 वाजता सुरुवात झाली. माळीवाडा, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड या मार्गावरून दिल्लीगेटपर्यंत ही मिरवणूक वाजत गाजत डीजेच्या तालावर संपन्न झाली. सोमवारी 17 मार्च रोजी रात्री 10 वाजता ही मिरवणूक शांततेत संपन्न झाली. पॉवर हाऊस चौक येथे वीरराजे मित्रमंडळ, साईनाथ मित्रमंडळ, त्रिशूल युवक मंडळ, टिटोळा गणेश प्रतिष्ठान, अशोक मित्रमंडळ, तेलीखुंट मित्रमंडळ, विघ्नहर्ता मित्रमंडळ, लक्ष्मी रिक्षा स्टॉप, संस्कृती ग्रुप तसेच माजी उपमहापौर मालनताई ढोणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे कटआउट उभारले होते. शिवजयंती उत्सव 2025 निमित्त या ठिकाणी मर्दानी लाठीकाठीचे खेळ सादर करण्यात आले.
झिकत नाही तवर तवर झुंजत राहायचं. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र.
महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते या ठिकाणी संकष्टी चतुर्थीनिमित्त गणपती आणि शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करण्यात आली. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांचा माजी उपमहापौर मालनताई ढोणे यांनी सत्कार केला. मिरवणुकीत लेझिम पथक, बँड पथक, ढोल पथक आणि डीजेचा सहभाग लक्षणीय ठरला. नागा साधूंचे नृत्य या मिरवणुकीचे लक्ष वेधून घेत होता. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आपण आता शिवजयंतीच्या निमित्ताने लाठीकाठीचं नियोजन उभारले, मुलांचे खेळ उभारले, नंतर दांडपट्टा आहे, तलवारीचा आहे. मुला मुलींना प्रोत्साहन मिळतं. शिवजयंतीच्या निमित्ताने सर्वांना स्फुरण येतं, कारण शिवरायांनी जे पराक्रम केले ते.
कधीही हिंदुस्थानात न विसरणारे आहे. आज आपण पाहतो, लहान मुला मुलींसुद्धा शिवरायांचे सगळे गुण उतरलेले आहेत. सर्वांना वाटतं आपणही स्वराज्यासाठी लढावं, स्वराज्यासाठी खूप धडपड करावी, शिकावं, मोठं व्हावं आणि आपला हा इतिहास घडवून शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याला स्वराज्य मिळवून द्यावं.
सगळ्यांना.
ही शिवजयंती निमित्त सर्व हिंदुस्थानमधील सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
आमचा इतिहास आहे. खामोश बोल. विकणार नाही मान, होणार नाही बेमान, म्हणून इथंच रक्ताचा अखेरचा थेंब थेंब असेपर्यंत इथेच या.
और बदले में दिल्ली पंजाब ले ले, और बदले में दिल्ली पंजाब ले ले. एक स्वराज्याचं तोरण बांधिले शिवबान राजानं. शिवराज छत्रपती झालं गे माझे ग ग ग. सोबती मावळे सरदार, आणि 32 म्हणा सिंहासन त्यावरी बैसल.
मिले हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माय भवानी. हम बड़े बड़े गुद्दार.
उम्र है 16 साल.